बुलेटिनमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आकडेवारी आपल्या समोर येते, कल एक एक करून टप्प्याटप्प्याने आपल्या समोर येत आहेत. आतापर्यंतची आकडेवारी जर आपण पाहिली तर दोनशे पंच्याहत्तर भाजपा आघाडी, दोनशे अठ्ठावीस काँग्रेस आघाडी आणि आताची मोठी बातमी उत्तर प्रदेशमधून आपल्याला बघायला मिळते. उत्तर प्रदेशमध्ये आताची सर्वात मोठी बातमी बघायला मिळते. उत्तर प्रदेशमध्ये भाजपाला झटका बसणार का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय, कारण की तिकडे भाजपा उत्तर प्रदेशमध्ये भाजपासाठी धोक्याची घंटा बघायला मिळते. आपण याच संदर्भात संजय ठाकूर यांच्याशी चर्चा करणार आहोत. संजय ठाकूर, असं का घडतंय? भाजपा आणि काँग्रेस आघाडीला तिथे दोघांनाही फटका मिळतोय, फटका बसताना बघायला मिळतोय.
अरे देखिए, वो, मैं तो पहले से ही कह रहा हूं कि क्योंकि ये सारी पार्टियां एक साथ आ गई हैं, समाजवादी पार्टी वहां पे मुख्य विपक्षी दल है, उसके साथ में कांग्रेस जिसके पाँच सात परसेंट वोट हैं, कांग्रेस के लोग, प्लस थोड़ा बहुत अगर मायावती जी का भी वोट उधर ट्रांसफर हुआ है तो ये मुस्लिम, यादव और दूसरे मत मिला के वहां पे तो लड़ाई होनी ही थी उत्तर प्रदेश में। और ये जो आ रहा है ये अभी इसी तरह से चलता रहेगा, क्योंकि जो विक्ट्री हार जीत होगी वो मार्जिनल होगी, कोई बहुत बड़े अंतर से होने वाला नहीं है वहां पे, तो ये कहीं भी जा सकता है। अभी ये एकदम इसी तरह से चलता रहेगा या ऐसा नहीं है। लेकिन एक बात तो निश्चित रूप से है कि देखिए, हमेशा से विपक्ष ने ये सीखा है, विपक्ष को ये पता है, और ये भारत की आज़ादी के पहले से इसके अनेकों उदाहरण हैं। मैं आपको नाइनटीन फोर्टी सिक्स का उदाहरण देना चाहता हूं कि जब भारत और पाकिस्तान विभाजन का बात चल रहा था, उस समय नाइनटीन फोर्टी सिक्स में एक जगह है सियालकोट, पंजाब प्रांत में पाकिस्तान के। सियालकोट का ये था कि इसकी दूरी लाहौर से लगभग एक सौ छियालीस किलोमीटर, एक सौ पैंतालीस किलोमीटर है, जबकि जम्मू से मुश्किल से पैंतालीस किलोमीटर है। तो उस पे ये था कि यहाँ जनमत संग्रह कराया जाएगा और ये जिसकी तरफ जाना चाहेंगे उधर लेके जाएगा, क्योंकि कुछ लोग चाहते।
जी आताची सर्वात मोठी बातमी वाराणसीतून नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं दिसतंय. वाराणसीतून नरेंद्र मोदी पिछाडीवर, भाजपाला मोठा धक्का. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर, आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं दिसतंय. मोठी बातमी आहे, मोठा धक्का आहे भाजपासाठी. वारंवार राजकीय विश्लेषकांनीही सांगितलं, सध्या जी आकडेवारी आपण बघतोय, सध्या जो ट्रेंड बघतोय त्यानुसार भाजपाने चिंतन करण्याची गरज आहे. आणि आताची सर्वात मोठी बातमी, वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. आताची सर्वात मोठी बातमी, मत मतमोजणी होते आणि मतमोजणीतून आता वाराणसी पंतप्रधान वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर, भाजपाला मोठा फटका हा मानला जाऊ शकतो. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी मागे असणं ही भाजपासाठी खरंच एक मोठा धक्का, एक मोठी बातमी आहे. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर, आताची सर्वात मोठी बातमी. आपण राजकीय विश्लेषकांकडे जाऊयात. ठाकूर सर, आपण काय सांगाल, वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर चालले आहेत?
ये मेरे लिए कोई चिंता का विषय इसलिए नहीं है कि मैं बनारस की डेमोग्राफी आप लोगों को बताता हूँ। वहाँ पे ऐसा है कि जैसे मैंने पहले ही कहा कि मुस्लिम और यादव मतों का जो एक साथ आना हुआ है वहाँ पे, और कांग्रेस का जो कैंडिडेट है वो जिस जाति के हैं, भूमिहार हैं, तो कभी कोई मुस्लिम पॉकेट या यादव ऐसे सघन बस्तियां हैं, अगर उस तरफ की कोई पॉकेट खुल गई है जहां पे निश्चित रूप से यादव और मुस्लिम लोगों ने बीजेपी के खिलाफ वोट दिया है, तो ये पांच हजार दस हजार आगे पीछे से कोई फर्क नहीं पड़ेगा।
जी
मैं आपको इतना जरूर बता सकता हूं कि वाराणसी से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी किसी कीमत पे हारने वाले नहीं हैं।
जी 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 आपण आनंद सरांचंही उत्तर घेऊया यावर.
मला असं वाटतं की हा ट्रेंड भाजपसाठी आणि मोदी जर पिछाडीवर असतील तर त्यांच्यासाठी चिंताजनक आहे.
जी
हा पुढच्या दीड दोन तासात जर रिव्हर्स झाला नाही तर देशामध्ये फार मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. परंतु मोदी आत्ता जरी पिछाडीवर असले तरी ते नक्कीच भरघोस मतांनी निवडून येतील याबद्दल मला खात्री आहे.
जी
प्रश्न असा आहे की उत्तर प्रदेश हा नेहमीच भाजपच्या पाठीशी राहिला होता गेली दोन निवडणुका, तेव्हा उत्तर प्रदेशमध्ये पासष्ट जागा मिळणं ही मोठी किल्ली होती भाजपच्या विजयाची. ती जर मिळत नसेल तर साहजिक एन डी एच्या जागा घटणार आहेत.
जी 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 जी
आणि सध्या तरी असं दिसतंय की
त्यामुळे पुढच्या जर दोन ते अडीच तासांमध्ये हा ट्रेंड बदलला नाही, उलटा झाला नाही तर याचा धक्का बसू शकतो भाजपाला, असं मत राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलंय. आपण भाजपाची प्रतिक्रिया थेट घेऊयात. लक्ष्मण सावजी, आपला चेहरा पडलाय का? पंतप्रधान मोदी पिछाडीवर चाललेत.
नाही, चेहरा पडण्याचं काहीच कारण नाहीये. एखाद्या फेरीमध्ये एखाद्या टेबलला ही बातमी आणण्यासाठी प्रयत्न झाले असतील तर पाहावं लागेल. नरेंद्र मोदींची एवढी अजून वेळ आलेली नाहीये की ही बातमी यावी.
जी
नरेंद्र मोदी चांगल्या मतांनी विजयी होतील.
मेरे मेरे मित्र मेरे मित्र सुबह जिस जिस तेव में थे, मैं पूछना चाहता हूं कि आज उनका चेहरा आप क्यों पड़ा है? और सबसे बड़ी बात तो अगर नरेंद्र मोदी पिछाड़ीवर है,
नहीं नहीं, मैं अरे अरे आप आप बोलने से मेरा चेहरा पड़ा क्या?
आत्ताची मोठी बातमी, वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर आणि दुसऱ्या बाजूला रायबरेलीतून सुद्धा बातमी येते.
ही लाईन ही लाईन इतकी वाराणसीतून नरेंद्र मोदी नरेंद्र वाराणसीतून पिछाडीवरती और Rahul Gandhi आघाडीवरती Rae Bareli Rahul Gandhi
रायबरेलीतून Rahul Gandhi आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. Rae Bareli हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. गेले अनेक वर्ष रायबरेलीमधून काँग्रेस लढताय. दुसऱ्यांदा उमेदवारी आधी वायनाडमधून, त्यानंतर दुसरी उमेदवारी राहुलने रायबरेलीतून भरली. रायबरेलीमधून आणि वायनाड या दोन्ही ठिकाणून Rahul Gandhi आघाडीवर असल्याचं दिसतंय आणि दुसऱ्या बाजूला वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं दिसतंय. एक वेगळी गोष्ट आपल्याला ज्याचा विचार बऱ्याचदा केला गेला नव्हता, पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असतील आणि Rahul Gandhi रायबरेलीतून आणि वायनाडमधून आघाडीवर असतील असा कोणी विचार नव्हता केला. मात्र आता आपल्याला ते चित्र बघायला मिळतंय. Rae Bareli आणि वायनाडमधून Rahul Gandhi आघाडीवर तर वाराणसीमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं चित्र बघायला मिळतंय. आताची सर्वात मोठी बातमी, पुढच्या जर दीड एक तासामध्ये हे ट्रेंड बदलले नाही तर मोठी राजकीय उलथापालथ होऊ शकते असा कयास राजकीय विश्लेषकांनीही व्यक्त केलेला. आपण थेट जाऊयात श्रेयसकडे. श्रेयस.
नाव ते तीच व्यक्ती पिछाडीवरती.
अरे अरे तुम्ही थोडं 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 थांबा जरा.
बरं, ज्याच्या नावावर मतं मागितली तीच व्यक्ती पिछाडीवर जाते.
किती पाच मिनिटामध्ये किती एवढं व्यक्त होता, एक दहा मिनिटांनी आणखी तुम्हाला बोलता येईल.
अहो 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 मी तर म्हणतो की दोनशे बत्तीस वर काँग्रेस गेलेली आहे, दोनशे सत्याहत्तर वरती भाजपा आलेली आहे, जी सकाळी तीनशे चारशे होती,
ए काँग्रेस
बर
म्हणजे अगदी हजारोच्या पार जाईल असं काहीतरी अनुमान होतं.
काँग्रेस मुंगेरी
बरं, जाताना दिसतोय का चारशे पारचा आकडा लक्ष्मणजी?
यांचं परसेप्शन कसं असतं माहितीये का श्रेयसजी?
मुंगेरी लाल के हसीन सपने ही लाईन काँग्रेस करता होणार आहे संध्याकाळपर्यंत.
श्रेयसजी श्रेयसजी मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये एकोणतीसच्या वर महाविकास आघाडी गेलेली आहे आणि देशामध्ये दोनशे अकराच्या वर दोनशे अठ्ठावीसच्या वर गेलेली आहे.
बर बरं, चला तर काँग्रेसची या संदर्भातली प्रतिक्रिया घेणं आवश्यक आहे.
तुम्ही
गोपाल तिवारी माझ्यासोबत काँग्रेसकडून प्रतिनिधित्व करताय. गोपाळजी, काय इकडे सांगाल, Rahul Gandhi आघाडीवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर चालतात, समाधानकारक वाटतंय का जरा कल?
नाही, हे शंभर टक्के, हे बघा, शंभर टक्के हे अपेक्षित निकाल आहे आणि जनतेचा कौल शंभर टक्के. काँग्रेस खूप स्थिर आहे आणि आम्ही स्टेबल आहोत, कारण दहा वेळा काँग्रेसनी आम्ही सत्तेसाठी हपापलेलो नाही, आम्ही सत्तेसाठी दुसऱ्याचं राजकीय घर फोड करत नाही, आम्ही सत्तेसाठी कधी ह्या सगळ्या गोष्टी ज्या संस्था आहेत सीबीआय, सीडी, दुसऱ्याची खाती सील करणं, ऐन निवडणूक काळात दुसऱ्यांचे काँग्रेसची खाती सील करणार, हे कसला भेकडपणा आहे, हा नामर्दपणा आहे, हा कसलापणा आहे, कितली खालच्या पातळीवर जातात हे.
आणि श्रेयसजी मी एक सांगतो इथे की श्रेयस असं आहे, ही हाय आहे शेतकऱ्यांची आणि कामगारांची.
आणि ज्या ठिकाणी वाराणसीमध्ये वाराणसीमध्ये मी म्हणतो, अरे वाराणसीमध्ये म्हणतोय, वाराणसीमध्ये हिंदूंचे त्या ठिकाणी देवळं आणि शिवलिंग छोटे छोटे मॉलच्या नावाखाली उद्ध्वस्त केलेली आहेत.
नरेंद्र मोदींना ही लागलेली हाय आहे. ज्या दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने अमानुषपणे गोळीबार झाला होता, लाठीचार्ज झाला होता, शेतकऱ्यांचे बळी गेले होते, त्या किसानांची ही हाय आहे की वाराणसी वाराणसी सारख्या पवित्र
अरे तुम्ही
वाराणसीमध्ये त्या
क्षेत्रामध्ये पण आज नरेंद्र
पन्नास
ठिकाणचे
मोदींना
पन्नास वर्ष
बर
साधू पुरुष
देशाच्या जनतेची हाय
पिछाडीवर जावं लागतंय.
महत्वाचे बघा,
खाल्ली
बर
श्रेयसजी, ही शेतकऱ्यांची हाय है, ये
वाराणसीमध्ये नेमका
बर का.
ठीक.
किसानों की हाय है, जिस किसानों के ऊपर इन्होंने
पन्नास वर्ष
घटनेमध्ये
दिल्ली के लाल किले
पन्नास वर्ष सगळ्या
एका दलित स्त्रीवर
में लाठियां
भारतवासियांची हाय खाल्ली
बलात्कार करतात,
चलाई थी,
काँग्रेसवाल्यांनी
दिल्लीच्या
गोलियां डाली थी और उनको
बर का.
घटनेमध्ये दलित स्त्रीवर बलात्कार करतात,
मृत्यु के मुख उनको मृत्यु के मुख डाला था.
पन्नास पन्नास
वो शेत वो
शेकड्यामध्ये
वर्ष
किसान जो है उनकी ये हाय है
भांडण नाही बघायला
पन्नास वर्ष
कि
काँग्रेसमध्ये असे
देशातील लोकांना
बरं, शेतकरी
वाराणसी जैसे
वेड्यात काढलं काँग्रेसनं.
विरोधी धोरणांमुळे मोदींचा पराभव होताना दिसतोय असं विरोधकांचं म्हणणं आहे.
लागून चालून करून घेतात,
नाही नाही, हे त्यांचं त्यांचं हे स्वप्नरंजन आहे, असं काही
हम्म.
लघुशंका करतात. अरे लाज वाटत नाही?
होणार नाही. मोदीजी चांगल्या
नहीं नहीं आप
शेवटी हे सत्याला
मताधिक्याने विजयी होणार आहेत.
वाराणसी में जो किसान है,
सामोरं जावं लागेल तुम्हाला, सत्याला
एक लाईन यांनी
वाराणसी के जो कामगार हैं,
सामोरं.
बर
उन्होंने ये बात देखी थी कि
पन्नास वर्ष देशातील जनतेचा तळतळाट
बर
नरेंद्र मोदी जी ने गोलियां डाली थी.
घेतलेला आहे,
ठीक.
आज आज ये दिखाई दे रहा है कि वाराणसी में नरेंद्र मोदी दिखाई गए.
त्यांना हे बोलण्याचा अधिकार नाही. आज त्यांच्या
बर
मुझे मुझे बहुत दुख हो रहा है श्रेया जी, मुझे बहुत दुख हो रहा है कि नरेंद्र मोदी जी को
अस्तित्वाची लढाई आहे, काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या अस्तित्वाची लढाई आहे,
ठीक.
पिछाड़ी पे आना पड़ रहा है.
अस्तित्वाची आजची.
बर
वो दुख की बात है.
संध्या
अगर दस साल
बरं, ह्या या
त्यांना त्यांची त्यांचे
जिसका तीन बार पंतप्रधान होने का मानस हो,
बरं या दुःखामागचं समाधान मी समजू
त्यांचे
देखिए श्रेया जी, तीन बार
शकतो.
त्यांचे
या दुःखामागचं समाधान मला लक्षात आलेलं आहे.
पंतप्रधान होने का मानस हो और उस आदमी को अगर पिछाड़ी पे
गोपाल तिवारी,
आखिर साथ नाहीये काँग्रेस,
आना पड़ रहा है.
मला सांगा आता तुम्हा तुमच्यासाठी जर तुमच्यासाठी जर काही समाधानकारक बाब असली, Rahul Gandhi आघाडीवर असले तरी वायनाडच्या जागेसंदर्भात तुमचं काय अंदाज सांगतो?
त्यांच्या अस्तित्वाची लढाई काँग्रेसवाल्यांची ही आता.
आणि जर आले तिथून दोन्ही जागेवरून जर Rahul Gandhi आले तर वायनाडची साथ सोडतील का? कारण आधी तिथून त्यांनी वायनाडमधून प्रतिनिधित्व केलेलं आहे पाच वर्ष.
कुठल्या खोटेपणाचं समर्थन करताय तुम्ही?
वायनाडमध्ये पाच वर्ष फसवलं लोकांना, म्हणून
गोपाल तिवारी, उत्तर द्या.
कुठल्या खोटेपणाचं
वायनाडमधून बाहेर जावं लागलं त्यांना.
श्रेया जी, ये गांधी है, इन्होंने देश के लिए अपना बलिदान दिया हुआ है, इनकी दो पीढ़ियों का श्रेय जी, एक बात याद
समर्थन करतात हे? दुसऱ्याला बोल
वायनाड वायनाडमध्ये
रखिए, इन्होंने देश को
आताची सर्वात मोठी बातमी, पहिल्या दोन तासात भाजपा आघाडीला
वायनाडमध्ये पाच वर्ष लोकांना वेड्यात काढलं.
एक एक मिनिट.
त्रेपन्न जागांचं नुकसान झालेलं आहे. पहिल्या दोन तासामध्ये काँग्रेस आघाडीला ऐंशी जागांचा फायदा झालेला आहे. निकाल यायला सुरुवात झालेली आहे. भाजपा आणि काँग्रेस आघाडीतलं अंतर वेगानं घसरलेलं आहे. अगदी अर्धा पाऊण तासाचाच हा वेळ होता आणि या अर्धा पाऊण तासामध्ये या दोघांमधले अंतर अनंत वेगाने पस कमी झालेलं आहे. पहिल्या दोन तासात काँग्रेस आघाडीला ऐंशी जागांचा फायदा झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. तर भाजपा आणि काँग्रेस आघाडीतलं अंतर हे वेगानं घसरताना आपण बघतोय एका तासामध्ये. आपण थेट आनंद सरांकडे जाऊया. आनंद सर, आपण पाहतोय पहिल्या दोन तासातच भाजपाला त्रेसष्ट जागांचं नुकसान आणि काँग्रेसला ऐंशी जागांचा फायदा झालेला आहे. काय सांगतायत आपली गणित?
काँग्रेसला काँग्रेस आघाडीला जो फायदा झाला तो मुख्यतः उत्तर प्रदेशातून झालेला दिसतोय. उत्तर प्रदेशातून जे निकाल येत आहेत ते खरोखरच धक्कादायक आहेत.
जी
त्याची थोडीशी झलक दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. समाजवादी पार्टी सत्तावन्नवरून एकशे अकरावरती गेली होती.
बहुत चिंता कर रहे मोदी की, आप Rahul Gandhi की चिंता करो, शाम तक जाएगा घर को.
ती खरी तर धोक्याची घंटा होती. हॅलो,
हम तो ऐसा है कि अगर पराभव हो गया तो भी हम स्वीकारते हैं, बड़े बात।
वो वायनाड वायनाड से तो वायनाड से ऑलरेडी गए, Rae Bareli से शाम तक चला जाएगा, उसकी क्या चिंता करते तुम?
अरे मुझे बोलने दीजिए जरा.
तुम अपनी चिंता करो, हमारी चिंता मत करो, हमारा सरकार आने वाला है.
आनंद सर आपण बोला. आनंद सर आपण बोला.
तेच मला चिंता उत्तर प्रदेशचीच आहे. उत्तर प्रदेशमध्ये निकाल जे आहेत ते धक्कादायक आहेत आणि त्यामुळे योगी आदित्यनाथ यांनी जे इलेक्शन मॅनेज केले त्याच्यावरती थोडाफार शंका उपस्थित करण्यात येईल.
अरे पचास साल यही तो था तुम्हारे पास, इतने स्कैम कर दिए, सब घोटाले कर दिए, सौ चूहे खा के बिल्ली चली, काय को बात करते हैं?
परंतु अजूनही या दोघांमधली गॅप पन्नास सीटची आहे आणि मी मगाशी म्हटलं तसंच अजून दोन तीन तासांमध्ये जर हा ट्रेंड असाच राहिला तर कदाचित दोनशे बहात्तरच्या जवळपास दोन्ही कदाचित एन डी ए थोडी मागे पडण्याची शक्यता आहे. कारण एक असं लक्षात येतं जनरली, ज्यावेळी एखादा ट्रेंड इलेक्शनमध्ये सुरुवातीला राहतो तो जर कंटिन्यू राहिला तर जेवढा अपेक्षित असतो त्याच्यापेक्षा जास्त तो धक्का पोचवून जातो, असं मला वाटतंय, असा अनुभव आहे माझा.
जी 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 ठाकूर सर, आपलं विश्लेषण काय आहे?
देखिए, मैंने पहले ही कहा कि उत्तर प्रदेश में ज्यादा तगड़ी लड़ाई है और वहां पे जीत हार मार्जिनल होने वाली है। बहुत बड़े बड़े जीत हार, कोई लाख वोट से जीत रहा है, दो लाख वोट से जीत रहा है, ऐसा होने वाला नहीं है, क्योंकि वहां पे पोलराइजेशन इस तरह से हुआ है।
जी
तो ये ऐसे ही कंटिन्यू चलेगा, किस तरफ चले जाएगा ये अभी भी अर्ली ट्रेंड है, लेकिन ये निश्चित रूप से कांग्रेस और उनके साथी दलों के लिए बहुत ही उत्साहवर्धक ट्रेंड है जो दिख रहा है।
जी
लेकिन ये ऐसे ही चलेगा, बिल्कुल इसी रफ्तार से चलेगा, इस ये कहने में अभी भी एक डेढ़ घंटे का वक्त है और इतना तो निश्चित दिख रहा है कि भारतीय जनता पार्टी के गठबंधन को वहां पे नुकसान हो रहा है, अभी तक तो दिखता दिख रहा है ऐसा।
जी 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 आपण
अभी आगे भी चलेगा, कितना चलेगा एक डेढ़ घंटे में क्लियर हो सकता है।
जी उत्तर प्रदेशचे आकडे बदललेत. उत्तर प्रदेशचे आकडे बदलले. भाजपाची सपावर निसटती आघाडी, भाजपाची सपावर निसटती आघाडी. उत्तर प्रदेश एक महत्वाचं राज्य आहे भाजपासाठी आणि उत्तर प्रदेशचे आकडे बदललेले आहेत आणि यावर काय प्रतिक्रिया आहेत आपण पाहूयात.
ठाकूर सर, आपण सांगा.
देखिए, मैंने पहले ही कहा आपसे कि वहां सारी चीजें बहुत मार्जिनल है, ये इसी तरह से चलेगा.
जी जी
कांग्रेस और भारतीय जनता पार्टी के नेताओं का, प्रवक्ताओं का बीपी ऊपर नीचे होते रहेगा, ये चलने वाला है. लेकिन ये अभी यहां तक नहीं पहुंचा है कि बनारस में नरेंद्र मोदी जी हार जाएं चुनाव, ऐसा बिल्कुल नहीं होगा.
जी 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 नक्कीच संजयजी, पण एक महत्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. राम मंदिर उत्तर प्रदेशमध्ये बांधलं, राम मंदिर मध्ये भाजपाचा उमेदवार मागे चाललेला आहे, समाजवादीने इतकं मोठं यश कसं काय मिळवलेलं आहे?
देखिए, मैं फिर कह रहा हूं आपको कि ये बिल्कुल समाजवादी पार्टी का या किसी एक पार्टी का यश नहीं है. ये सीधा सीधा जातिगत ध्रुवीकरण, जिस तरह से पार्टियां आई हैं साथ में, उत्तर प्रदेश, बिहार, हिंदी भाषी नॉर्थ के जो बेल्ट हैं, आज भी रीजनल छत्रप और जातिगत आधार पे वहां चुनाव होते रहे हैं.
जी
ये भारतीय जनता पार्टी का यश रहा है कि पिछले दस सालों में उस जातिगत गणित को उन्होंने तोड़ दिया. लेकिन इस बार जब इस देश की माइनॉरिटी भाजपा के खिलाफ वोट दे रही थी, यादव मत निश्चित रूप से बिहार में और उत्तर प्रदेश में अखिलेश यादव और तेजस्वी यादव के साथ थे, और उसमें संविधान बदल देंगे, संविधान बदल देंगे से अगर कुछ दलित मत भी उस तरफ चले गए हैं तो इस तरह के स्थितियां बहुत ही ज्यादा संभावित थी.
जी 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 नक्कीच यावर आपण प्रवक्त्यांची उत्तर पाहूयात. Over to Shreyas.
Laxmanji, ज्यावेळेला चर्चा जातीय समीकरणाच्या मतांबाबतची होतीये त्यावेळेला भाजपावर जो आरोप लागतोय जातीय समीकरणाचा फटका बसताना दिसतोय. तुम्ही सातत्यानं विकासाच्या मुद्द्यावर मतं मागितली असं म्हणतायत आणि फायदा जातीय समीकरणाच्या बाबतीत मतदानावर होताना दिसतोय.
नाही, <clears throat> विषय असा आहे की आम्ही कुठलीही योजना करताना कुठल्या विशिष्ट वर्गासाठी वगैरे राबवलेली नाहीये, सगळ्यांच्या विकासासाठी योजना राबवलेल्या आहेत.
हम्म. मग मतदान का जातीय समीकरणावर होताना दिसतंय?
नाही, असा एक काही मतदानामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये शंभर वेगवेगळे आयाम आहेत, त्याच्यामुळे एखाद्या प्रसंगाला, एखाद्या तासाला, एखाद्या फेरीला, एखाद्या गावाला, एखाद्या विशिष्ट भागाला असा एखादा अनुभव येऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
कारण शेवटी ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सगळं गृहीत धरावं लागेल आपल्याला.
हम्म. नाही पण हा बरं, एका विशिष्ट क्षेत्राची ज्या वेळेला मतमोजणी होत आहे त्यावेळेला असे आकडे येणं म्हणजे त्या क्षेत्रात तरी तो विचार केला जातोय ना तसा.
एकदम शंभर टक्के असं काही होणार नाही. नाही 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 विशिष्ट विशिष्ट क्षेत्रामध्ये विशिष्ट क्षेत्रामध्ये फक्त एक जातीची माणसं आहेत असं गृहीत धरून चालणार नाही आपल्याला.
हा
तिथं सगळ्याच प्रकारची माणसं आहेत, त्याच्यामुळे असं काही नाही.
हम्म
एखाद्या फेरीमध्ये मागं पुढं होत असलं तर हा हे कधी होईल, एक चार वाजेनंतर पाच वाजेनंतर नव्वद टक्के मतदान आटोपलेलं आहे आणि थोडंसं मतदान मोजणी बाकी आहे, आणि मग जर असा काही एखादा मोठा मुद्दा आला तर मग मात्र आपल्याला विचार करावा लागेल.
हम्म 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 बर
शेवटी शेवटी मध्ये बोलू नका मला, मुझे बात बोलने दो, एक इनका एक गलत तरीका है, मुझे मेरी बात पूरी रखने दो.
बरं थांबा येत हा ठीक हा हा बोला, पूर्ण करा मग त्यानंतर मी
असा विषय असा आहे की ज्या वेळेला जो विषय येईल त्या त्या विषयाच्या अनुषंगाने चर्चा होईल.
हम्म
ज्या वेळेला आता आपलं मतमोजणी दिवसभर चालणार आहे, आपण दिवसभर चर्चा करणार आहे, जे जे चढते आले का आले त्याच्यावर चर्चा झाली.
बर हम्म हम्म
जिथे कुठे मतं कमी पडणार असतील, आमचा राजकीय पक्ष आहे, आम्ही तीनशे पाच, जिथे एखादं मतदान एखाद्या भागात कमी झालं असेल तर तिथं मतदान कमी का झालं त्या लोकांचा विश्वास संपादन करण्याकरता आम्ही पुन्हा प्रयत्न करू.
हम्म हम्म बरं बरं पराभव स्वीकार पराभव स्वीकारून चिंतन करण्यासाठी तयारी आहे भाजपची.
दरवेळेला मता दरवेळेला मतांमध्ये वाढ झालेली आहे, एकूण मतांमध्ये दरवेळेला वाढ झाली आहे आणि ती फक्त भारतीय जनता पार्टीला झाली देशामध्ये, हे मान्य करावं लागेल.
हा बरं बरं
दुसऱ्या कुठल्या पार्टीची वाढ झाली गेल्या पंधरा वर्षामध्ये?
बरं ठीक आहे, याचं उत्तर मी काँग्रेसकडून बरं
काय काँग्रेसची वाढ झाली आहे?
उत्तर
काय
काँग्रेसकडून घेतो त्यानंतर.
प्रदेशच्या जनतेने का नाकारलं
कम्युनिस्टांची वाढ, कोणाची वाढ झाली आहे?
ठीक
कोविडच्या वेळेला?
मतांमध्ये वाढ आणि सगळ्या वर्गांनी मतं दिलेली आहेत.
बरं ठीक आहे
प्रत्येक वर्गाची जी
कोविडच्या श्रेयस
ठीक ठीक नाही नाही आपली घडामोड आणि
वर्गवारी आली मतदानाची
श्रेयसी श्रेयसी
चर्चा ती कोणत्या मुद्द्यावर आहे?
हे चालू
कोविडच्या
जातीय समीकरण.
करायला
मला काँग्रेसकडून
वेळेला उत्तर प्रदेशच्या
त्यामुळे त्यांची मतं त्यांची मतं चोरण्याची
काँग्रेसकडून याचं उत्तर पाहिजे. मी गोपाळ तिवारी यांच्याकडून उत्तर घेणार.
कोविडच्या वेळेला उत्तर प्रदेशच्या गंगाच्या किनाऱ्यावरती ज्या पद्धतीने
ठीक ठीक आहे. उत्तर प्रदेशची सध्याची जी घडामोड आपण पाहतोय त्यामध्ये जातीय समीकरणाच्या बाबतीमध्ये सपा जे तिथला उत्तर प्रदेशमधला जो पक्ष आहे हा वरचढ ठरताना दिसतोय आणि त्याला तसं यश मिळताना सुद्धा दिसतंय. काँग्रेसचं यावर काय म्हणणं आहे? कारण काँग्रेसची त्यांची तिथं आघाडी होती.
नाही फक्त जातीचा भाग नाहीये, श्रेयसी ऐकून घ्या.
गोपाळ तिवारी,
जातीवर
हे बघा
ठीक
राजकारण करणे हे काँग्रेसवाल्यांचं
श्रेयजी, श्रेयजी
नाही हा भाग
काम आहे.
झालं
त्यांना मला
बरं
फक्त एवढंच म्हणणं माझं एवढं होतं की
प्रत्येकाला बोलायला वेळ द्या
जातीवर
आपण
झालं ना,
आणि
जातीवर काम करायचं,
यांचं उत्तर घेऊ,
एकमेकांच्या मध्ये बोलून देऊ नका.
माझं एवढंच म्हणणं होतं.
जातीवर मतं मागायची हे
उत्तर घेऊ. गोपाळ तिवारी बोला.
ठीक आहे
ठीक
काँग्रेसवाल्यांची काम आहे, आमची
ना, हे बघा
आहे, बोलू त्यांना
नाहीये.
उत्तर, हे बघा
त्यांना
तुम्ही त्यांचा म्यूट करा, नाही तर त्यांचा म्यूट करा, नाही तर त्यांना बोलून द्या पहिलं. हॅलो,
जी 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 तिवारीजी आपलं उत्तर. तिवारीजी आपण बोला.
हा हे बघा, आता जातीवर हे घसरले म्हणजे मग उत्तर प्रदेशमध्ये राम मंदिराचा मुद्दा काय झाला?
जी जी
कारण राम मंदिराच्या ट्रस्टचे अशोक सिंघलांचं काय झालं, त्यांचा मृत्यू कसा झाला, ते चौदाशे कोटीचं काय झालं, राम मंदिराच्या तिथल्या अयोध्येच्या जागा यांनी काल घेतल्या आणि तिसऱ्या दिवशी ट्रस्टला कशा पैशांनी भ्रष्टाचार करून दिला, या सगळ्या गोष्टी त्या जनतेमध्ये आहे. जनता बोलत नाही याचा अर्थ असा नाही की जनता या गोष्टीपासून
बोला नाही बोला,
ठीक ठीक आहे
अनभिज्ञ आहे.
आकडेवारी दाखवते की
ठीक.
यांनी
नरेंद्र मोदी पिछाडीवरती आहे,
गोपाळ
हाथरस आणि
त्याच्यावरती बोला.
तिवारींचं उत्तर घेऊ,
यांनी
हाथरस आणि उन्नाव, उन्नाव मध्ये दलित स्त्रीवर किती अत्याचार प्रकारे अत्याचार केले, एका दलित तरुणावर लघवी केली यांनी, यांच्या नेत्यांनी, तरी इथल्या ह्या नेत्यांनी कुणालाही त्याच्यावर कारवाई केली नाही.
गोपाळ तिवारींचं उत्तर घेऊ, त्यानंतर मी चर्चा. गोपाळ तिवारी बोला.
अशा पद्धतीने जर हे करत असतील तर हा अन्याय शेवटी. आणि हे बघा, जनते आपली जर बांधिलकी आहे आणि विरोधी पक्षाला सतत म्हणायचं की मुस्लिमांनी ह्यांचे, अरे तर तुम्ही त्यांच्या भल्याचं काय केलं, त्यांनी त्यांच्या हिताची कुठली धोरणं राबवली, तुम्ही तुम्ही ती राबवलीच नाही ना. आणि म्हणून तर तुम्हाला तुमच्या कामावर मत न मागता त्या ठिकाणी मटन, मछली, मंगलसूत्र, भेद असल्या असल्या.
जी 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 राजस्थानमधून एक महत्वाची बातमी समोर येते. राजस्थानमधून भाजपासाठी चांगली बातमी, काँग्रेसपेक्षा भाजपाला दुप्पट जागांवर आघाडी मिळताना बघायला मिळते. राजस्थानमध्ये तरी सध्याची परिस्थिती काँग्रेससाठी चांगली नाहीये, भाजपासाठी चांगली आहे. भाजपा आणि काँग्रेस संदर्भात राजस्थानमधून महत्वाची बातमी, भाजपासाठी काँग्रेसमधून चांगली, राजस्थानमधून चांगली बातमी येते.
काँग्रेसपेक्षा भाजपाला दुप्पट जागांवर आघाडी मिळताना बघायला मिळते. सध्या ही राजस्थानमधली महत्वाची बातमी समोर येते. आपण ठाकूर सरांकडनं या संदर्भातले विश्लेषण ऐकूया. ठाकूर सर.
देखिए, मैं लगातार कह रहा हूं कि ये अभी बहुत जल्द है। आपको ग्यारह साढ़े ग्यारह बजे के बाद जब ये ट्रेंड स्थिर हो जाएंगे उसके बाद आप ये बिल्कुल, और मैं फिर भी कह रहा हूं, मैंने पहले भी कहा कि ये इस देश में ये जो मतदान हुआ है दो हज़ार चौबीस का, ये आज भी नरेंद्र मोदी जी को फिर से प्रधानमंत्री बनाने का मतदान है। लेकिन जिस तरह से कैंपेन हुआ है, ये कहना पड़ेगा कि विपक्षी दलों ने भी अपने कैंपेन को स्ट्रेटेजिकली किया है और उन्होंने भी डिवीजन को अपने तरफ खींच के पोलराइजेशन करके अपने वोट परसेंटेज बढ़ाने के प्रयास किया है और कुछ हद तक उसमें सफल भी हुए हैं, ये कहना पड़ेगा।
जी
लेकिन भारतीय जनता पार्टी के पिछले दस साल के जो किए गए काम हैं, जैसे कि एक पार्टी सत्ता में लगातार साठ पैंसठ साल रहे और देश के लोगों को मूलभूत सुविधाएं भी ना मिले, बहुत ज्यादा इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट हो जाए, तो जो फर्क है देश का वो अपनी आंखों से दिखता है लोगों को।
जी
इसलिए ये अभी इस स्थिति में नहीं गए हैं कि सरकार बना ले जाएंगे विपक्षी दल, लेकिन निश्चित तौर पे कुछ हद तक ये सफल हुए हैं अपने वोट परसेंटेज को बढ़ाने में, ये कहने में कोई हर्ज नहीं।
जी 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 आनंद सर, आपलं विश्लेषण.
आता एक गेल्या पंधरा मिनिटात दोनशे सत्तर बहात्तर होत्या, आता दोनशे चौऱ्याण्णववर पोचलेल्या दिसत आहेत मला आत्ता.
जी
आणि उत्तर प्रदेशमध्ये ट्रेंड रिव्हर्स झाला अशी आत्ताच तुम्ही बातमी दिलीत, तेव्हा मी म्हटलं तसं की जर हा ट्रेंड भाजपच्या विरोधात, एन डी एच्या विरोधात असेल तर चिंतेचा विषय आहे.
जी
जर तिसऱ्या चौथ्या फेरीनंतर जर एन डी ए जर गेली बाहेर तर प्रॉब्लेम त्यांना येणार नाही, इंडी आघाडीला प्रॉब्लेम येईल.
जी नक्कीच नक्कीच. आपण थेट श्रेयसकडे जाऊया. Over to Shreyas.
ठीक आहे, ज्या वेळेला आपण चर्चा केली त्यावेळेला राजकीय विश्लेषकांनी सुद्धा असं म्हटलं की यावेळेला विरोधक एकवटले होते, त्यांनी त्यांचं जे गठबंधन आहे ते बांधण्यात त्यांना थोडंसं यश आल्याचं दिसतंय आणि त्यांनी ते टिकवून ठेवलेलं आहे. या संदर्भात मला दोन पक्षाच्या प्रतिक्रिया लागेल, भाजपा आणि शिवसेनेच्या, कारण फटका त्यांना इथे बसलेल्या राज्याच्या अनुषंगानं आणि मी देशाच्या अनुषंगानं देशाच्या अनुषंगानं मी लक्ष्मणजी तुम्हाला विचारतो, त्यानंतर मला ज्योती वाघमारे यांच्याकडे जायचं आहे. एक मिनिटात मला सांगा की विरोधक जे एकवटले, कारण मागच्या वेळेला विरोधक विभागलेला होता, वेगवेगळा होता, त्यामुळे भाजपाला यश सहज आलं, मिळवता आलं असं बोललं जातं. यावेळेला विरोधक एकवटल्यामुळे कुठे फसताना दिसतंय का भाजपा?
विरोधकातल्या बऱ्याच जणांची अस्तित्वाची लढाई आहे, त्यांचे पक्ष अस्तित्वात राहतील की नाही अशी चिंता आहे त्यांना, म्हणून एकवटलेत.
बरं, त्या एकवटण्याचा फायदा होताना दिसतो ना, दिसतोय की नाही दिसत?
ते काही विकासाच्या मुद्द्यावर एकवटले नाहीयेत, ते काही विकासाच्या मुद्द्यावर एकवटले नाहीयेत, कारण जिथं कुठे एकवटलेत ते जिथं कुठे सरकार ते चालवतायत ते सरकार कसं चालवतायत हे पाहायला पाहिजे ना.
बरं, हम्म, बरं, ठीक,
जनतेने त्यांना ओळखलेलं आहे.
हम्म,
कर्नाटकामध्ये ज्या जिथं सरकार त्यांचं चालू आहे तिथे लोकसभेचे आकडे बघा आजचे तुम्ही दुपारनंतर, तिथे भ्रमनिरास होणार आहे लोकांचा.
ठीक ठीक, बर
पश्चिम बंगालचे आकडे बघा, जिथं सरकार त्यांचं आहे तिथं लोकसभेचे आकडे बघा.
बर, ठीक, बर, ठीक, हम्म,
आणि अजूनही तुम्ही म्हणतायत महाराष्ट्रामध्ये सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजपच आहे, यांनी किती कोणी काही करू द्या, लोकांनी लोकांचा विश्वास आम्ही संपादन केला, यांनी नाही.
बर बरं, या महाराष्ट्राच्या संदर्भातली प्रतिक्रिया, ठीक, बर बर, महाराष्ट्रातल्या संदर्भातली या संदर्भातली प्रतिक्रिया ज्योती वाघमारे तुमच्याकडून घेतो. मात्र एक तपशील आहे जो सांगतो मी प्रेक्षकांना. उत्तर प्रदेशामध्ये भाजपा सपातला फरक आता वाढताना दिसतोय. उत्तर प्रदेशमधली ही घडामोड, कारण उत्तर प्रदेशमध्ये सातत्यानं आकडे झपाट्यानं बदलताना दिसत आहेत. उत्तर प्रदेशमध्ये भाजपा आणि सपातला फरक आता वाढताना दिसतोय. भाजपा पुढे गेलेली आहे आणि सपा इथे मागे गेलेली आहे. सहा जागांनी भाजपा पुढे जाताना दिसतीये. त्यानंतर आता राज्याच्या चर्चेकडे येतो मी की इथे राज्यामध्ये एक आपल्याला महायुती आणि महाविकास आघाडी असं समीकरण पाहायला मिळालं. ज्या अर्थी मी देशाच्या अनुषंगानं प्रश्न विचारला की विरोधक इंडिया आघाडी म्हणून एक एकवटले, त्याचा फटका भाजपाला बसला का आणि राज्यामध्ये शिवसेनेला याचा फटका बसला का? कारण जे महाविकास आघाडीचा जो प्रयोग करण्यात आला तिथं कुठेतरी विरोधकांनी एकवटून य-, यश मिळवताना दिसतात ते.
आर्य चाणक्यांचं एक वचन आहे की जब सारा विपक्ष एक हो जाए तो समझ लेना की राजा ईमानदार है.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला वाटतं की देशाचं नेतृत्व हे नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचं नेतृत्व हे अजितदादा, एकनाथजी शिंदे साहेब आणि त्याचबरोबर सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे इतक्या सक्षमतेनं करतायत की ह्या सगळ्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे कुठलाही विधिनिषेध न ठेवता स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी हे एकत्र आलेत. त्यामुळे आम्ही बघतोय की ज्या अबू आझमीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या वरती नाही तसली टीका केलेली होती किंवा जो ओमर अब्दुल्ला जो म्हणतोय की महाराष्ट्र भवन काश्मीरमध्ये होऊ देणार नाही, आज त्यांच्यासोबत महाराष्ट्राची अस्मिते ह्या शिवसेनेची ओळख होती, ते उद्धव ठाकरे त्यांना मांडीवरती घेऊन बसतायत.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे कितीही विरोधक एकत्र आले तरी सुद्धा शासनाच्या विविध योजना, मग ती लेक लाडकी योजना असेल, शासन आपल्या दारी असेल, हे आम्ही पोचवलेले आहेत.
हे सातत्यानं विरोध, हा.
त्यामुळे कितीही विरोधक एकत्र आले तरी त्याचा फटका हा भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीला अजिबात बसणार नाही.
हम्म. अस्तित्वासाठी, अस्तित्व टिकवण्यासाठी विरोधक एकवटले आहेत की मोदींना हरवण्यासाठी म्हणून एकवटलेले आहेत? कारण ते सातत्यानं म्हणतात काहीही चालेल, मोदी पंतप्रधानपदी नको.
हो, कारण त्यांना माहिती आहे की जोपर्यंत मोदी साहेब आहेत त्यांनी त्यांची दुकानदारी बंद केली ना, कारण आता प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट म्हणजे पैसे ट्रान्सफर होत आहेत आणि त्याच्यामुळे आता असं झालं की ह्यांचं सगळं राजकारण बंद पडणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आता जोपर्यंत नरेंद्र मोदी साहेब आहेत तोपर्यंत हे ह्यांचं राजकारण आणि ह्यांची डाळ शिजणार नाही हे विरोधकांना माहिती आहे.
पण ज्या वेळेला एकत्र येतात तेव्हा मतांची जुळवाजुळव ही जरा सोपी होते असं सुद्धा राजकीय जाणकार लोक बोलतात.
त्यामुळे तो केविलवाणा प्रयत्न करतायत.
आणि जे कल येत आहेत आपण राज्यातले पाहायला गेलं तर, तर ते म-, मविआला तरी ते मताची जुळवाजुळवी जरा जमली आहे असं दिसतंय, कारण जे कल येत आहेत त्यात.
मला वाटतं की त्याच्यामध्ये मवी आणि एकमेकांची जुळवाजुळव किंवा मतं ट्रान्सफरपेक्षा की त्यांनी ज्या पद्धतीचं पोलरायझेशन केलं, खरं तर पोलरायझेशनचा आरोप हा नेहमी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेवरती केला जातो, परंतु फतवे कुणी काढले किंवा लांगुल चालन कुणी केलं, तुष्टीकरणाचं राजकारण सुरुवातीपासून कुणी केलं किंवा संविधान बदलणार हे फेक नॅरेटिव्ह कुणी चालवलं, मला वाटतं त्या सगळ्या फेक नॅरेटिव्ह आणि फतव्यांचा हा परिणाम आहे.
हम्म. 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 बर. हम्म. बर. ठीक. हम्म.
विरोधक जरी एकत्र आलेले असले तरी सांगलीमध्ये काय झालं त्यांच्यामधले मतभेद आपण पाहिलेले आहेत, भिवंडीमध्ये कसा उमेदवार दिला गेला हेही आपल्याला माहिती आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते मनाने एकत्र आलेले नाहीयेत, फक्त सत्तेसाठी ते एकत्र आले.
ठीक. बर बरं, या संदर्भातली मी भाजप आणि शिवसेनेची प्रतिक्रिया घेतली. आता या अनुषंगानं मला काँग्रेसकडूनही प्रतिक्रिया घ्यायचीच आहे.
जी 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 एक महत्वाची बातमी समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात एक महत्वाची बातमी समोर येते.
मात्र
आत्ताचे महत्वाचे आकडे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातली महत्वाची अपडेट आपल्या स्क्रीनवर आपल्याला दिसणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अत्यंत छोट्या आघाडीवर आहेत. चारशे वीस मतांच्या आसपास ते आघाडीवर आहेत. अजय राय यांच्यापेक्षा अवघ्या चारशे छत्तीस मतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आघाडीवर आहेत. आपण थेट संजय ठाकूर यांच्याकडे जाऊया. ठाकूर सर, आपलं विश्लेषण.
देखिए, मैं बार बार कह रहा हूं आपको और फिर से कह रहा हूं कि पोलराइजेशन का कैंपेन में स्टेटस ये था कि कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष जब ये कहते हैं कि हम राम से लड़ लेंगे, हमारे पास शिव हैं, आप सोचिए विषय की गंभीरता को और कितनी होशियारी से कांग्रेस ने इस पे काम किया था।
जी
मैंने पहले भी कहा आपको कि वहां पे बिल्कुल वही है, मुस्लिम, यादव और कुछ दलित मत आ जाए, अपना परसेंटेज बढ़ा लिया जाए।
जी जी जी
कैंपेन के दरमियान ही ये सारी रचनाएं रची गई थी और ऐसा नहीं है कि भारतीय जनता पार्टी के नेता या नरेंद्र मोदी जी जानते नहीं थे। नरेंद्र मोदी जी इस चीज को बखूबी समझ रहे थे, लेकिन दुर्भाग्य है कि इस देश की जनता नहीं समझती है इन चीजों को। जब इस तरह से इमोशनली उनको डाइवर्ट किया जाता है तो। लेकिन फिर भी मैं कह रहा हूं आपसे कि नरेंद्र मोदी जी को वाराणसी में कोई खतरा नहीं है।
जी
ये इस तरह से दिख रहा है, वो अभी यादवों के गांव होंगे खुले होंगे, फिर कोई मुस्लिम बस्ती खुल गई होगी। आगे आने वाले समय में आप देखेंगे कि वो नरेंद्र मोदी जी वहां पे इन चीजों को कवर करेंगे।
जी जी
लेकिन इतना निश्चित है कि जिस तरह से कैंपेन चलाया विपक्ष के लोगों ने मिलके, अभी हमारी बहन कह रही थी कि आचार्य चाणक्य ने कहा है कि जब पूरा विपक्ष एक तरफ से मिल जाए तो समझ लीजिए कि उस देश का राजा ईमानदार है।
जी
तो मोदी हारेंगे तो ही दूसरों का अस्तित्व बचेगा। तो लड़ाई तो अस्तित्व बचाने की है।
जी
ये अलग बात है कि उसमें चेहरा मोदी है जिनको देख के इन लोगों को लग रहा था कि मोदी हारेंगे तो ही हम बचेंगे, और उसी लिए विपक्ष ने एक जोरदार प्रयास किया है। देखते हैं अब कहां तक वो लोग सफल होते हैं इन चीजों में।
नक्कीच नक्कीच या सर्व घडामोडींवर आपली अशीच बारीक नजर असणार आहे. महाराष्ट्रासह देशातही आपली नजर असणार आहे आणि सर्वात वेगवान अचूक निकाल आपल्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. तूर्तास आपण एक छोटीशी विश्रांती घेतोय, पण त्याआधी एक मोठी बातमी समोर येते. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी आघाडीवर आहेत. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी आघाडीवर असल्याचं चित्र बघायला मिळतंय. वाराणसीतून काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पिछाडीवर चालत होते, मात्र आता राय यांच्या समोर ते साधारण साडेचारशे पाचशेच्या मतांनी आघाडीवर चालत असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतंय. बिहारमध्ये भाजपाने जोरदार मुसंडी मारल्याचं चित्र सध्या बघायला मिळतंय. आणखीन एक अपडेट आलेली आहे. भाजपा आघाडीला लालू आघाडी आघाडीपेक्षा निर्णायक कल असल्याचं बघायला मिळतंय. दोन्ही ठिकाणची आपण परिस्थिती बघितली, बिहार आणि उत्तर प्रदेश, आणि या संपूर्ण परिस्थितीवर आपलं असंच लक्ष राहणार आहे आणि या सर्व गोष्टींवर आपली अशीच नजर असणार आहे. सर्वात वेगवान अचूक निकाल आपल्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी जय महाराष्ट्राची. घेतो एक छोटीशी विश्रांती.